प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हिजडा दिसला तर मागा ही एक वस्तू, कधीच पैसा कमी पडणार नाही. मित्रांनो, धनप्राप्तीसाठी अनेक तंत्र मंत्र विद्या या अस्तित्वात आहेत. मात्र या सगळ्यांमध्ये किन्नर समाजाला धनप्राप्तींच्या विविध तोडग्यांसाठी विशेष महत्त्व आहे. आता किन्नर म्हणजे काय, तर समाजात दोन जाती अस्तित्वात आहेत प्रामुख्याने, एक स्त्री वर्ग आणि दुसरा पुरुष वर्ग. त्यानंतर तिसरा वर्ग अस्तित्वात आहे, त्याला आपण तृतीयपंथी अथवा किन्नर या नावाने ओळखतो किंवा काही जण छक्का असं देखील त्यांना म्हणतात. मात्र लक्षात ठेवा, यांनी जर आशीर्वाद दिला तर तुम्हाला कोणतीच गोष्ट कमी पडत नाही. त्यांनी जर धनप्राप्तीचा आशीर्वाद तुम्हाला मनापासून दिला तर तुमच्या आयुष्यातील सर्व धनाच्या समस्या या मिटल्या जातात. त्यामुळे यांचा आशीर्वाद मिळाला तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. पैशाच्या समस्या मिटतात, धनवर्षा होते. याविषयी समुद्रशास्त्र आणि स्कंद पुराणात किन्नरांकडून धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करावेत याविषयी सांगितलेलं आहे. तर आज आपण एक उपाय पाहणार आहोत ज्यामध्ये किन्नर किंवा हिजडा दिसला तर एक वस्तू आपल्याला त्यांच्याकडून मागायची आहे. चला तर मग बघूयात कोणता आहे हा उपाय. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्याकडे असणारी काही एक रुपयांची नाणी त्या किन्नर दिसल्यानंतर किन्नराला द्यायची आहेत. शक्यतो एखाद्या वयस्कर किन्नराला द्या आणि मग पुन्हा कोणत्याही दिवशी परत जाऊन त्यांच्याकडून एक रुपयाचं नाणं परत घ्या. असं केल्यानं ते नाणं तुमच्यासाठी धनप्राप्तीसाठी वर्धक ठरतं. कोणत्याही बुधवारी तुम्ही त्या किन्नरकडे जाऊन एक रुपयाचं नाणं परत मागायचंय आणि आपली समस्या सांगायची आहे. जी काही तुमची समस्या आहे, व्यवसाय चालत नाहीये, पैशाची वृद्धी होत नाहीये, पैसा साचत नाहीये, पैसा पाण्यासारखा खर्च होतोय, वेगवेगळ्या समस्या येत आहेत, आजारपण आहे, जी काही तुमची मागणी आहे ती मागणी, तुमची प्रार्थना त्या किन्नराला सांगायची आहे आणि आशीर्वादाची मागणी करायची आहे. तो देखील मोठ्या मनाने अंतःकरणपूर्वक तुम्हाला आशीर्वाद देईल आणि मग हा एक रुपया तुम्ही त्या किन्नराकडून घेऊन घरी यायचंय. पण लक्षात ठेवा, घरी येताना इतरत्र कुठेही दुसरी कामं करण्यासाठी जाऊ नका. थेट त्या किन्नरकडून एक रुपयाचं नाणं घेऊन घरी या. घरी आल्यानंतर एका हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये हे नाणं तुम्हाला बांधायचंय आणि हे नाणं तुम्ही जिथे तुमच्या घरामध्ये पैसा ठेवता, जसं की देवाऱ्याच्या खाली असेल, तिजोरी असेल, कपाट असेल, तुमची पर्स असेल किंवा किचनमधला एखादा डब्बा असेल, जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवता किंवा पर्स असेल, तिथे तुम्हाला हे हिरव्या कपड्यामध्ये बांधलेलं नाणं ठेवायचंय. हे नाणं तुमच्यासाठी पुष्टीवर्धक ठरतं, पैसासाठी आकर्षित करून घेणारं सिद्ध नाणं ठरतं आणि त्यानंतर तुम्हाला परिणाम दिसायला लागतील की लागलीच तुमच्याकडे पैशाची आवक वाढेल आणि आशीर्वाद खरा ठरलेला दिसेल. तेव्हा हा उपाय नक्की करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा.